नमस्कार मित्रांनो, दुपारचे बारा वाजत आहे. आज चोवीस जून. राज्यात बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण निर्माण होत आहे. काही जिल्ह्यांमध्ये पाऊस देखील बघायला मिळत आहे. काही भागांमध्ये पाऊस जोर धरण्यास सुरुवात झाली आहे. त्यातच ढगाळ हवामान तसेच काही भागांमध्ये ऊन सावल्यांच्या खेळामध्ये तापमानात मोठा बदल बघायला मिळाला आहे. बऱ्याच ठिकाणी जे काही तापमान आहे ते एकोणचाळीस अडोतीस अंशाच्या खाली घसरताना बघायला मिळत आहे. आता लगेच दुपारनंतर मित्रांनो सर्वात आधी नाशिक, नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये पाऊस जोर धरण्यास सुरुवात करेल. त्यामध्ये इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, जुन्नर वगैरे या परिसरामध्ये पश्चिम भागामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. उत्तर कोकणामध्ये देखील आज हलका ते मध्यम तर घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रामध्ये आज पाऊस बऱ्याच भागामध्ये आहे. त्यामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. थोडंसं विखुरलेल्या स्वरूपात जरी वातावरण असलं तरी पण बऱ्याच ठिकाणी आज पावसाची हजेरी लागेल. संध्याकाळपर्यंत आणखीन पावसाचा जोर आहे तो काही भागामध्ये वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये अमरावती भाग, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण बघायला मिळेल. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे. नागपूर विभागामध्ये नागपूरचा उत्तरी परिसर, गोंदियाचा उत्तरी परिसर हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. एकंदरीत मित्रांनो आता लगेच दुपारनंतर आपण स्क्रीनवर बघू शकता राज्याच्या संपूर्ण उत्तरी भाग, नाशिकचा उत्तरी परिसर, तसेच इकडं जळगाव, जळगावचा उत्तरी परिसर, अकोला, बुलढाण्याचा उत्तरी भाग, नागपूरचा उत्तरी परिसर, गोंदियाचा उत्तरी भाग या परिसरामध्ये आज दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी पावसाला सुरुवात होईल. हलका ते मध्यम तर घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार पाऊस देखील या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त मित्रांनो इकडं कोकण विभाग, कोकण विभागामध्ये मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच पुणे विभागातील पुणे, पुण्याचा पश्चिम भाग, कोल्हापूर, सांगली, सातारा या भागांचा पश्चिम भाग या परिसरामध्ये पाऊस जोर धरेल. दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी मध्यम तर घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. संध्याकाळपर्यंत काही भागांमध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये पुणे विभागातील सोलापूर जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये बऱ्यापैकी पाऊस बघायला मिळेल. सातारा, सांगली, कोल्हापूरमध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस आहे. को दक्षिण कोकणामध्ये देखील बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस दक्षिण कोकणाच्या बऱ्याच जिल्ह्यांमध्ये बघायला मिळेल. उत्तर कोकणामध्ये मुंबई, पालघर, ठाणे या परिसरामध्ये देखील पावसाचा जोर वाढेल. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये तसेच उत्तर महाराष्ट्रामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत आणखी पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, वाशिम आणि यवतमाळचा उत्तरी परिसर, नागपूर, गोंदिया आणि भंडाऱ्याचा उत्तरी भाग या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत आणखी काही भागामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. पावसाचा जोर आहे तो कोणत्या भागामध्ये काहीसा कमी राहील. त्यामध्ये मराठवाडा, श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण आहे. फक्त काही काही ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळू शकतो. छत्रपती संभाजीनगर आणि जालन्याच्या उत्तरी परिसरा परिसरामध्ये बऱ्यापैकी पाऊस होण्याची शक्यता आहे. कन्नड, सिल्लोड वगैरे आसपासचा परिसर हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता.
या व्यतिरिक्त मित्रांनो अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरामध्ये मुख्यत्वे करून पश्चिम पट्ट्यामध्ये जुन्नर, खेड, त्यामध्ये अलकुटी, शिरूर, घारगाव, संगमनेर या परिसरामध्ये हलका ते मध्यम पाऊस आज होण्याची शक्यता आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी पाऊस राहील. घाटमाथ्याच्या ठिकाणी या परिसरात देखील काही भागामध्ये जोरदार किंवा संततधार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. आज रात्रीपर्यंत या परिसरामध्ये पावसाचा जोर राहील. रात्रीपर्यंत उत्तर महाराष्ट्रामध्ये काही परिसरामध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता चाळीसगाव, नाणे, मालेगाव, कन्नड, तालवड, मनमाड या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. बारोला, एरंडोल, जामनेर, तसेच इकडं चोपडा, शिरपूर आसपासचा परिसर, बुऱ्हाणपूर वगैरे या भागांमध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. तसेच अमरावती विभागातील अकोला आणि बुलढाण्याच्या परिसरामध्ये पाऊस आज रात्री मध्यरात्री देखील राहण्याची शक्यता आहे. तशी रात्रीची अपडेट आपण संध्याकाळच्या सहाच्या व्हिडिओमध्ये देणारच आहोत. ही होती आत्ताची महत्त्वाची अपडेट. हा व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा, नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.